अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र अजय भारस्करने सरकारकडून मला बदनाम करण्याची सुपारी घेतली आहे मनोज जारंगे पाटील यांचं वक्तव्य चोवीस तारखेपासून सलग रास्ता आंदोलन होणार आहे तीन तारखेचा रास्ता शांततेत होणार तीन तारखेचं लग्न कार्य असणाऱ्यांनी मुहूर्त बदला दुपारचे लग्न संध्याकाळी करावं भारस्कर महाराजाला विकत घेतलंय मी काय चूक केली ते सांगा बारसकरांच्या पाठीमागे एक मंत्री बारसकरने अनेक गुन्हे केलेत बारसकराचा मृत्यू होणार आहे त्याने अनेक कुटाने केलेत बारसकरने सरकारकडून मला बदनाम करण्याची सुपारी घेतली तू जर मराठ्यांसाठी काम केले तर इतक्या वेळेस इतक्या वर्षे तू मराठ्यांच्या विरोधात बोलणारा विषय का बोलणार तू एवढी आगपाखड मीडियावर मराठा आरक्षणाला विरोध करणारा विषय बोललास तर मराठ्यांतून डोकार घेतला असता ह्यात मराठ्यांतून तो डोकार घेतला असता उलट आता तुला पायाखाली खाली कुचाल लागलेत कमेंट वाचित तू तू खाली काय ती खाली वाचना आणि तू लयपुरा येणार आहे जणून मायाकडे असं मला रात्री सांगितलं बऱ्याच जणांनी तो इतके पुरावे येणार आहेत माझ्याकडे की लई तुझे चार पोहरांचा उल्लेख केला ना की ते मेकवानाचं वाटवळ केलं ते सुद्धा रात्रीही धालती तो हिशोब चुकता करायला पण मी म्हणलं सोडून द्या रे असल्याला ना घेऊन येऊ सरकारचे पैसे घेऊन बोलणार तो बिंदास्त बोल बरोबर फक्त हे तुकाराम महाराजांच्या आडून बोलू नको कारण महाराज शब्दाला डाग लागल जेवढी महाराज मंडळी तू बदनाम होईल त्यामुळे तू ते विषय सोड महाराजांचा कारण त्याबद्दल मी महाराजांसमोर झुकलेलो आहे पूर्ण जगद्गुरूंपूरं पुढं त्यामुळे तू महाराज नाव मधलं काढून टाकतो पहिलं कारण तू बलात्कार करणार आहेस त्याला महाराज नाव शोभत नाही तू इतका मूर्ख महाराज नाव घेऊन जाल मला ना मला एवढं वाईट वाटलं काल की तू संत तुकाराम महाराजांच्या आडून मला संपवायला म्हणजे माझ्या जातीला संपवायला आणि तू मरणार आहेस तू म्हणून तुम्ही मार मारला मारणार तू मरणार मारणार नाही तुला कोणी फक्त तुला, तुला तुकाराम महाराजांचं नाव घेऊन तुला एक असं नाव ठेवायचंय की तुकाराम महाराजांसाठी एक जण मेलाय तुकाराम महाराजांना न्यायालयांसाठी खबर येत ना महाराजांना न्याय द्यायला बोलून देईन त्यांच्या विरोधात कुणी बी आमची पायदास कशाला आहे कोणाच हिंमत येणं देशात तुकाराम महाराजांबद्दल जगद्गुरूंबद्दल बोल म्हणा आम्ही छातीचा कोट करतो ना तुकांचा बोच याचा महाराज रे दर्पण जाऊन आहे बायांचा आई बहिणीची छेड काढतो तू अ तुझ्या बहिणीबद्दल आईबद्दल तर तुझी काय भावना असणार आहे कशाला जलमाला त्यांच्या पोटी असल्या अवलात जलमून त्या आईबापांनी याला शिकवा त्याच्या आईबापानं त्याला कशाला जन्माला आमच्या पोटी म्हणून तू असली आवलात मराठी एक झालेला बोलतो तू ज्याने मराठी एक केले ज्याने मराठ्यांना न्याय दिला ज्याने रात्रंदिवस खास्ता खाल्ल्या चोवीस घंटे घराच्या बाहेर साहेब मी तू एक दिवस घराच्या बाहेर नसतील गुवाधडी सोडून आला शि गुवाधडीत मूत तूच घरात मी चोवीस घंटे सहा महिने झाले या मराठींच्या लेक लेकरा मोठे म्हणून घराच्या बाहेर येईल आणि तू माझ्या लेकरांबद्दल बोलाव माझ्या मराठा समाजाबद्दल माझ्या कुटुंबाबद्दल आणि तो बोलाव तुला दोन गोष्टी सोड नाही भाऊ जगदगुरु तुकाराम महाराजांच्या आडून सरकारने तुला टाकी सांगितलं याची बदनामी कर याला दहा टक्के शुकाराला लाव फक्त संत तुकाराम महाराजांच्या आडून बोलू नकोस आणि माझ्या कुटुंबावर तो बोलायचं नाही मग तू किती रोज पैसे घे आणि रोज ज्या धाब्यावर जाऊन ज्या मोठ्या हॉटेलवर जाऊन प्यायचे तुला भारी ती तुला कोणती लागत ती, ती पंचवीस पस्तीस हजाराची ती पी नाही तर हातभट्टी पी तांब्या भरून एका तांब्यात माणूस नीट होतो असं लोक म्हणतात तू ते नीट होय मला देणं घेणं नाही आज याच्यानंतर मला खरं सांगतो तुम्हाला आजच्या नंतर त्याच्यावर आज प्रश्न विचारू नका ह्या नालायकावर असल्या फक्त त्याने सरकारची जी सुपारी घेतली आता त्याला प्रामाणिकपणे ते काम करणं बदनाम करायचं मराठा ठरविल तू काय बोलतोय ती चुकीचं जर मी वाटलो तर मराठा समाज मला बाजूला सरकिने एका शकंदात मी बाजू सरको बेधडा निर्भीड निर्भीड मांडणी करणारा खबऱ्या लाई